हाय हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत दोन ते दहापर्यंतचे पाढे. मी कसे पाटीवरती लिहिलेले आहेत तसे तुम्ही तुमच्या मुलांकडून पण लिहून घ्या आणि पा प्रथम पाठांतर करून घ्या, जेणेकरून त्यांना व्यवस्थित पाढे काढता येतील आणि पाठसुद्धा होतील. अशा प्रकारे पाढे बघा मी लिहिलेले आहेत. आता चला ते आपण सुरुवात करूया म्हणायला. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांकडून पाढे पाठ करून घ्या. माझा व्हिडिओ त्यांना रोज दाखवा, म्हणजे त्यांचे पाढे पाठ होतील. ठीक आहे, सुरुवात करूयात आपण. बे एके बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे सत्ती चौदा, बे अट्टी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. तीन एके तीन, तीन दुनी सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत्ता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नव्वे सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दुनी आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पंचे वीस, चार सक चोवीस, चारा सत्ता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दुनी दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाचा सत्ता पस्तीस, पंच अठ्ठेचाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एके सहा, सहा दुनी बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ता बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ. सात एके सात, सात दुनी चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, साई सत सात सकून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एके आठ, आठ दुनी सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दुनी अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सत्ता त्रेसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहा दुनी वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचा पन्नास, दहा सक साठ, दहा सत्ता सत्तर, दहा आठ ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.
हा जो व्हिडिओ बनवला आहे मी तो सर्व मुलांसाठी बनवला आहे, म्हणजे लहानापासून ते मोठ्यापर्यंत ज्यांना ज्यांचे पाढे पाठ नाहीत त्यांनी हा माझा पाड्यांचा टेबल बघावा, कसा सुंदर व्यवस्थित लिहिलेला आहे आणि त्यानुसार तुम्ही पाढे पाठ करा. रोज एक जरी पाढा पाठ केला तरी दहा दिवसात तुमचे दहा दहापर्यंतचे पाढे पाठ होतील. तुमच्या मुलांना माझा रोज व्हिडिओ दाखवा. फास्टमध्ये पाढे म्हटलेले आहेत त्यानुसार त्यांचे पाढे पाठ होऊन जातील, कारण त्यांची कॅप्चर करण्याची क्षमता जास्त असते. ठीक आहे, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझे व्हिडिओ असेच बघत राहा. Thank you.